अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
केंद्र सरकारची मोदी आवास घरकुल योजनेतून गोरगरिबांच्या हक्काच्या घराचे स्वप्न भंगणार असून जिल्हा परिषदने Kolhapur जिल्ह्यातील 5490 ऑफलाईन मंजूर केलेली सर्व घरकुल मंजुरी रद्द केल्याचा आदेश नुकताच सर्व पंचायत समिती गट विकास अधिकारी यांना प्राप्त झाल्याने गोरगरीब घरकुल लाभार्थी इच्छुकांना धक्का बसला आहे. सरकार गोरगरिबांची थट्टा करते की काय, अशा संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. चला बघूया काय आदेश आहे तो. शासनाची महत्त्वाकांक्षी मोदी आवास घरकुल योजना ही मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी जिल्हा परिषदचे ग्रामीण प्रकल्प संचालक यांच्यामार्फत राबवली जाते. गावस्तरावर ऑफलाईन पद्धतीनुसार अर्ज मागवले जातात. त्याची जिल्हा समितीकडून छाननी होऊन अंतिम यादी प्रसिद्ध केली जाते. त्यानुसार मागील वर्षी Kolhapur जिल्ह्यामध्ये 5490 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी केली होती. मंजुरी आदेशही दिला होता, परंतु मंजूर झालेली सर्व 5490 घरकुले जिल्हा परिषदेने 2024 ते 25 वर्षातील गोरगरीब लाभार्थ्यांची यादीच रद्द करून सर्व गोरगरीब लाभार्थ्यांना धक्काच दिला आहे. यामध्ये 26 मार्च व 31 मार्च रोजी जिल्हा परिषदेतील झालेल्या बैठकीनुसार संदर्भीय टिप्पणी क्रमांक 4 ते 5 नुसार मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत मंजूर झालेली सर्व घरे रद्द केलीबाबतचा आदेश नुकताच निर्गमित केला आहे. यामुळे मागास प्रवर्गातील गोरगरीब इच्छुक लाभार्थ्यांची ना घर का ना घाट का अशी केविलवाणी थट्टा झाली आहे. सध्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महायुती सरकारने विविध योजनांची खैरात करत सत्ता हातामध्ये घेतली, पण हक्काच्या घरासाठी वाट पाहणाऱ्या गोरगरिबांना वाऱ्यावर सोडत घरकुल रद्दचा आदेश काढला आहे. याबाबत Kolhapur जिल्ह्यातील आमदार व खासदार व पालकमंत्री यांनी लक्ष घालून 5490 लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काच्या घरासाठी रद्द झालेली यादी परत मंजूर करण्यासाठी प्रयत्न जर केला नाही तर हे घरकुलचे प्रकरण महायुती सरकारला जड जाणार असून सुज्ञ गोरगरीब मतदार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवारास ठेंगा दाखवणार हे नक्की.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.